सर्वप्रथम राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्व उपस्थित मान्यवर अ, व्यासपीठावरील सर्वांना पहिल्यांदा आदरपूर्वक नमस्कार, कारण सर्व माझे गुरुजन आहेत. अ, अकरावी पासूनचा मी विद्यार्थी या कॉलेजचा आणि ग्रॅज्युएशन माझं इंग्रजी डिपार्टमेंटचंच. अ, सर मागाशी सर्वांनी फलस्तुती वगैरे केलेली आहे आणि मी देखील काही माझ्याच बाबतीतली जी उदाहरणं आहेत ती सांगतो. पण सुरुवातीला एक वाक्य असं वापरावं असं वाटतं मला, अ, जे की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, An apple a day keeps doctor away. आता सर याला पुढे जाऊन मला असं जोडावं असं वाटतं, if you have doctor like you, we would like to be your patients permanently sir. कारण असा डॉक्टर जर आपल्या सर्वांना लाभत असेल तर आपण पेशंट व्हायला काय, मरायला पण तयार आहोत तुमच्याच केबिनमध्ये, तुमच्याच आयसीयू मध्ये येऊन. आणि माझं आयुष्य जे काही घडलेलं आहे ते सर्वस्वी इथे पवार सर पण आहेत. अकरावीला मी काय होतो, बारावीला मी काय होतो, आणि शिरगुप्पे मॅडम पण आहेत. मॅडमना तर फर्स्ट इयरला माझी गॅरंटी नव्हती की मी इंग्रजी डिपार्टमेंटचा विद्यार्थी पुढे जाऊ शकतो म्हणून. जेव्हा सेकंड इयरला मार्क्स वगैरे मिळाले ना चांगले, मॅडमने अक्षरशः मॅडम एस टू जी थ्रीचा पेपर तुम्ही रिचेक केलाय माझा. Out of twenty eighteen marks मी घेतले सेकंड इयरला, मॅडमने रिचेक केला पेपर माझा की तू आहेस का आणि तुला एवढे मार्क्स मिळाले कसे. तर याचं गुपित वाघ सर आहेत, कारण पवार सर पण आहेत इथे. डिपार्टमेंटची चावी सरांनी कोणाला कधी दिली असेल की नाही मला माहित नाही, पण सरांनी मला चावी दिलेली होती आणि सगळ्यात जास्त अभ्यास करणारा म्हणून सरांनी मला त्यावेळेला चावी दिली. पुन्हा बऱ्याच जणांना असं वाटायचं की हा विद्यार्थी पुढे जाईल का, पण आता मला जाहीरपणे सांगावंसं वाटतं, बी ए झाल्यानंतर मला एम ए ला देखील सरांनीच मदत केलेली. त्याच्यानंतर बी एड साठी देखील माझ्याकडे पैसे नव्हते, माझी बी एड ची देखील फीज सरांनी भरलेली होती त्यावेळेला. पण आज मी केवळ एकटा नाही तर माझ्या रूपाने सर माझी पिढी पुढे जात आहे. माझ्या मुली देखील आता, अं, मॅडम मोठ्या मुलीचं नाव संजीवनी ठेवलेलं आहे madam. This is my respect towards my teachers. Sir Sunil नाव थोडस ऑड फॅशन झालं म्हणून सात्विक नाव ठेवलं सर.
इच्छा होती एस वरूनच ठेवायचं म्हणून सात्विक ठेवलं. आणि सर तीनच तारीख आहे, तीन मार्चचाच जन्म आहे सर त्याचा पण, सरांचा पण तीन मार्च आहे.
सरांचा पण वाढदिवस.
त्यामुळे ही माझ्यासाठी फार महत्वाची गोष्ट आहे. आणि मगाशी जसं म्हणत होते बरेच जण retirement retirement, so I would like to say legend never retires.
Yes.
तुम्ही कधीच रिटायर होऊ शकत नाही सर. आणि उदाहरण हेच देत होतो माझंच की सरांमुळे मी शिकलो, आता माझ्यामुळे माझ्या पुढच्या पिढीला मी शिकवतो आहे. तर एक जण नाही शिकत आहे, शिकलं म्हणजे अखंड कुटुंब शिकतंय. माझ्या मुलीचा इन फ्युचर जेव्हा विवाह होईल साहेब, हा फार पुढचा विचार बोलतोय, तिला मी चांगलं शिक्षण दिलं तुमच्यामुळे. माझे गुरुजन आहेत अकरावी पासूनचे सगळेजण, शिरोगोपे मॅडम तुमचाही त्याच्यामध्ये समावेश आहे. असं म्हणणार नाही की एकच जण आहे, पण ज्यांचा जास्त आहे, ज्यांनी विश्वास दाखवला माझ्यावरती, चावी दिली, अभ्यास कर तू, बसत जा. कारण अकरावी ते फर्स्ट इयर कोणीही विश्वास ठेवला नसता असं माझं होतं वागणं. त्यावेळेला फिल्मी स्टाईल सगळ्याच करायचो, त्यावेळेचे फोटो देखील तेरे नाम वगैरे सगळं आहे माझ्याकडे.
आता पण.
आणि इतका म्हणजे उपद्रवी होतो की मुळे सरांचा उल्लेख केला बापूंनी, तर मुळे सरांनी एकदा चालू लेक्चर मध्ये मला म्हटलेला चष्मा आहे, मग आता गॉगल घालून आलतो म्हणून गाडीत ठेवून आलो सीटाखाली, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर नाही, घेऊन नंतर.
हॅलो. हॅलो. कुठं?
तर मुळे सर देखील म्हणायचे चष्म्यावाला पोरगा खूप त्रास देतो वर्गामध्ये, हे मला कळालंय तो तूच का रे, असं म्हणायचे.
अरे,
तर सर मग तेव्हापासून मी काही गोंधळ घालत नव्हतो, पण सरांच्या सानिध्यात आल्यानंतर मात्र मी बदललो.
फोन केलता की सरांनी आपल्या राकेशच्या वाजता तुझं.
माझं क्वालिफिकेशन एम ए झालं, बी एड झालं, एल एल बी झालं. एल एल बी येताना आता मला तिसरं वर्ष आहे, तेरा वर्ष माझे टीचिंग मधलीच आहे.
ठीक आहे, ठेवू का? अरे, तुम्ही पोरांना आणतात का?
आणि सर जेवढी मी जामखेडला टीचिंगला होतो आणि कोचिंग क्लास कुरकुंभ, दौंड आणि काष्टी अजूनपर्यंत स्टुडंट्स कॉन्टॅक्ट मध्ये आहेत.
बरं, ठीक आहे. ठेवू का?
जे जे विद्यार्थी येतात साहेब व्हॉट्सअपला मला सांगतात की तुमच्यामुळे आम्ही शिकलो, तुमच्यामुळे ग्रामर चांगलं जमतं.
बरं बरं, ठीक आहे, ठेवू का?
सर ह्याचं क्रेडिट सगळं अप टू you, तुम्ही जेवढे मला गुरुजन म्हणून लाभलात. तर माझ्या भावना खूप आहेत, खूप वेळ झालेला आहे. सर तुम्हाला निवृत्ती घेताय, पण ही निवृत्ती फक्त जस्ट एक फॉर्मॅट आहे. मला माहिती आहे जो काही दररोजचा वेळ तुम्ही देत होते तो वेळ काही तुम्हाला घरी जाणार नाही. तुम्ही कॉलेजमध्येच या सर, विद्यार्थी घडवा. आमच्यासारख्याला मातीच्या गोळ्याला जेव्हा एक आकर्षक मूर्तीमध्ये तुम्ही रूपांतर देताना साहेब, तो फार महत्वाचा भाग आहे. तुमच्यासारख्या माणसांनी घरी बसू नये साहेब, आणि ते बकेट लिस्ट वगैरे ह्या गोष्टी तुमच्यासाठी नाहीत साहेब. महापुरुष जे कोण असतात, आम्ही आमच्या काळातले महापुरुष पाहिले तर कोण, तर वाघ सर आहेत. इथून अगोदरचे महापुरुष कोण होते आपण पुस्तकातून पाहतोय, तर ते कसे असतील तर तुमच्याकडे पाहून मला वाटतं साहेब तुमच्यासारखेच असतील. मॅडम म्हणजे वाघ मॅडम, तुमचंही मनपूर्वक आभार, कारण वाघ सर जे काही आहेत, आहार आणि विहार फार महत्वाचा असतो, तर तुम्ही आहारावरती फार लक्ष दिलेलं आहे. मी आमच्या मॅडमला देखील सांगतो की तू देखील आहारावरती माझ्या लक्ष दे, म्हणजे मी पण तीर्थ कारण मला देखील बरेच जण म्हणतात, आता मी चाळीशीच आहे सर, म्हणजे सरांचा विद्यार्थी, मी चाळीशीच आहे. बरेच जण म्हणतात तुमचं वय वाटत नाही. मग मी पण म्हणतो माझा पण आहार चांगला आहे, विहार चांगला आहे, चांगल्या विचारांच्या माणसांसोबत राहतो, चांगल्या विचारांचा ऐकतो. तुम्ही देखील तसं करा. तर वाघ सर, तुम्हाला इथून पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. निरोगी आणि उदंड आयुष्य तुम्हाला लाभू द्या ही परमेश्वरची प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सचिन. यानंतर सरांचे चुलत बंधू माननीय शशी.